कशाला ठेवलं मोबाईल? बघा की मोबाईल.
का?
हा?
माझं मी बघन.
दी हो का जेवायला ताट वाढलंय हो का, दिलंय सगळं आणि त्या मोबाईल मध्ये मुंडकं घालायचं सवय आहे. आणि दुसऱ्याला म्हणायचं बायांना लय येड आहे मोबाईल मध्ये बघायचं. मोबाईल बघितलं की सुचत नाही काय काम, कामधंदा सोडून बसते त्या.
जेव का नको?
आपण काय केलं? आता ताट झालं की ताट वाढले मोहर. हा.
खातोय ना, दिसतंय ना?
आमच्यापेक्षा याड तुम्हाला जास्त.
हो. उगाच सकाळ सकाळ मला कामाला
सकाळ सकाळ तंडत नाही मी तुम्हाला, तुम्हाला सांगतीय. आमची कशी खोड का तुम्ही चूक सांगता ना, तशी तुमची चूक मी सांगितली तुम्हाला आता.
मी आता बसलो.
काय मग खायचं कळत नाही काय मग?
असू दे, डोकं खाणं माझं.
डोकं खात नाही सांगते तुम्हाला. डोकं खायला आम्हाला कुठं टाइम आहे तुमचं डोकं खायला? मला लय काम आहे अजून.
चालतंय, असू दे.
हा.
खाऊ दे मला चार घास.
खावा की मग काय, तुमच्या हातातलं ओढून घेतलंय कुणी? पण ताट वाढलंय, पटकीनं भाकर खावावी तसलं नाही. मोबाईल मध्ये डोकं घालायचं सवय आहे लय. दुसऱ्यानं बघितल्यावर कितीही झालं असतं लगे.
बघ म्हणलं ना, मी जास्त बोलत नाही.
आम्ही पण जास्त नाही बोलत तुम्हाला.
तेच म्हणलं म्हणजे माझं.
हो का, इकडं भाजी बनवली आहे बघा करडीची छान अशी. हे का, चहा ठेवलाय मी. इकडं मटकी, इकडं ज्वारीची भाकरी आणि काय.
ती कर आपली बघ आधी.
नाही करपत नसती.
बाय.